36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महाराष्ट्र शासनानं जिल्हा परिषद शाळांना उच्च दर्जा प्राप्त करून शालेय विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचे पौष्टिक पोषण आहार देत आहेत. परंतु काही ठिकाणी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक आपली मनमानी करत असल्याचं समोर आलंय. जिल्हा परिषद उर्दू शाळा कुरण येथे शेख निसार यांची मुलगी पाचवीमध्ये शिकत असून पुतणी सहावीला आहे. या शाळेमध्ये एकूण 400 ते 500 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पाहिजे तसा पोषण आहार देण्यात येत नाही असं शेख निसार आणि सद्दाम बशीर यांना समजलंय. त्यांनी लगेच जिल्हा परिषद शाळेवर जाऊन मुख्याध्यापिकेला विचारलं असता तिकडूनच कमी आहार येत आहे असं मुख्याध्यापिकांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. या पालकांनी सदर गोडाऊनवर जाऊन तेथील गोडाऊनचा व्हिडिओ घेत असताना मुख्याध्यापिकेनं त्यांना धमकावलं आणि पोलीस स्टेशनला तुमची तक्रार दाखल करणार असं बोलले. सदर पालकांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबतचे निवेदन देऊन सदर शाळेची चौकशी करण्यात यावी अशी विनंती केली आहे.
मी निसार गुलाब शेख, राहणार कुरण, जिल्हा परिषद परिषद प्राथमिक शाळा कुरण या ठिकाणी माझे दोन मुलं शिकत आहे, मुली शिकत आहे. तर या शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात अफरातफरी होत आहेत आणि जेवणाची सोय व्यवस्थित नाही आहे तिथं, किंवा त्यांना मुलांना फळं, अंडे, दूध हे प्रकारचे भेटत नाही त्यांना. आणि मी वारंवार माझे मुलं मला वारंवार मला सांगायचे की आमच्या याच्यात शाळेमध्ये आम्हाला पोषण आहार चांगला नाही भेटत किंवा खिचडी बरोबर भेटत नाही, या असे प्रकारचे मला सांगत होते. आणि महिन्याला एक केळा देतात हे असे माझे पोरं. तर मी त्या ठिकाणी गेलो तो मला त्या ठिकाणी अन्नधान्याची गाडी 9 तारखेला दिसली. तर मी त्या गाडीचे बिलचे फोटो मारले. फोटो मारल्यानंतर मी मॅडमपाशी गेलो, तर मला मॅडमनं उळवळीचे उत्तर दिले. तर त्याच्यानंतर मी 27/1/2025 रोजी शाळेत गेलो, तर त्या ठिकाणी मुख्याध्यापक हे हजर नव्हते. ते सुट्टीवर असताना मी त्या ठिकाणी गोडाऊनचे शूटिंग काढले 27 तारखेला. तर तिथं मोठ्या प्रमाणात मला आढळण्यात आलं का या गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात धान्य त्या ठिकाणी कुटी धान्य त्याला जाळे लागलेले अक्षरशः तिथं गोण्या भरपूर दिसून आले. तर मी बरेच वेळा त्यांची वाट बघितली, ते काय त्या दिवशी आले नाही. मी त्यांची कमीत कमी एक तास त्यांची वाट बघितली, मी तिथं आलो नाही. पण नंतर मी 30 तारखेला त्यांना माहिती अधिकारमध्ये काही कागदपत्र अर्ज देण्यात गेलो. त्यांनी माझ्या संघ मला जी शहानिशा करता, माझी गैरसमज न काढता माझी त्यांनी माझ्या संघ मला पोलीस स्टेशनच्या धमक्या दिले. मला सांगितलं का तुला काय करायचं हे करून घे. मी त्या ठिकाणी अर्ज देऊन निघून गेलो. परंतु मी माननीय बीडीओ साहेब, तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, गट शिक्षण अधिकारी या लोकांना मी साहेबांना अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर मी 30 1 दिनांक 1/2/2000 रोजी काही अधिकारी आले. 2025 रोजी 1/2/2025 रोजी अधिकारी आले. त्यांनी तिथं शहानिशा केली त्याची. मी तिथं गेलो असतो, मला तिथं आढळण्यात आलं मोठ्या प्रमाणात तिथून माल चोरी गेलेला आहे. तर तिथं माल भरपूर होता आणि माल चोरी गेलेला आहे. हा माल मुख्याध्यापक आणि समितीचे लोक, अध्यक्ष, उपाध्यक्ष ह्या लोकांनी माल चोरी केलेला आहे. आणि त्याच्यात काही लोक गावचे पुढारी आहे, उपसरपंच आहे, माजी सरपंच आहे, या लोकांनी त्या चोरीत सहभागी आहे. आणि माझ्या विरोधात पोलीस स्टेशनला त्या टायमाला गेले तर त्या टायमाला तिथले शिक्षक उपस्थित नव्हते, तरी त्यांचे दमदाट्या करून त्यांना त्यांचे सिग्नेचर घेतले माझ्या अर्ज माझ्या विरोधात का यांनी विष बाधा करण्याचा प्रयत्न केला असं मला तिथून कळाला. बाकी माझे दोन मुलं आहे, मी माझ्या मुलांसाठी हक्कासाठी लढत आहो. मी माझ्या मुलांना विष बाधा करण्याचा प्रयत्न नाही केलेला आहे. आणि माझ्यावर जे आरोप लावलेले हे खोटे आहे. आणि हे चोर यांनी धान्य मोठ्या प्रमाणात चोरून आणि हे पैसे खातात, अन्य धान्याचे पैसे खातात, फळाचे पैसे खातात. 2023चे 15 ऑगस्टचे आणि 2024चे 26 जानेवारी ह्या ठिकाणी त्यांनी प्रोग्राम घेतला होता. प्रोग्राम मध्ये यांना मोठ्या प्रमाणात पैसे भेटले होते, पोरांना इनाम. तर इनाम यांना ना वाटतं यांच्या खिशात वाटून घेतलंय. आणि शिक्षण समितीचे अध्यक्ष याला विचारणा केली की त्या पैशाचा काय केलं, तर शिक्षण समितीचे अध्यक्षाचा हा म्हणणं आला तर ते पैसे मी खाल्ले, आम्ही खाल्ले म्हणे पैसे, असं आम्हाला त्यांनी उडाउडीचे उत्तर दिले. आणि माझ्या अर्जाला या माझ्या या तक्रारला जर प्रतिसाद नाही भेटला किंवा यांच्यावर कारवाई नाही झाली, कडक कारवाई, तर मी साखळी उपोषणाला बसणार आहो. अशी प्रकार इथं आहे. बाकी यांना चोऱ्या करायचे तर हे चोऱ्या करून यांचं पोट भरतात, यांना त्यांचे सुद्धा पैसे पुरत नाही, लहान लहान मुलांचे पैसे पुरून राहिले यांना. तर हे धान्य कमीत कमी 50 ते 100% यांचे 100% धान्य होतं तिथं यांनी 50 ते 60% धान्य चोरून ओपलेलं आहे.
हा आमचं आरोप आहे यांच्यावर. आरोप नाही, हे निष्पन्न झालेलं आहे का आमच्या हिडोमध्ये, आमच्यापाशी हिडो आहे 27 तारखेचा, तिथं मोठ्या प्रमाणात गोडाऊन भरलेलं आहे. परंतु 1 तारखेला 4 दिवसात हिडो एवढा काय यांनी धान्य बनवलेला नाही. एका दिवसाला 15 ते 16, 17, 20 किलो धान्य बनवतात. प्रेझेंटी जास्त लावतात, मुलांची प्रेझेंटी जास्त लावतात. आणि आमचे मुलं उपास ठेवणारे मुलं आहे आमचे. रमजान महिन्यात आमचे लोक मुलं सुद्धा उपास ठेवतात. पूर्णपणे पूर्ण यांनी त्याची हाजरी लावलेली. यांनी हे चोऱ्या करणारे यांना पोट भरतात हे चोर. आमची शासनाला ही विनंती आहे की आम्ही पालक असून आम्हाला शाळेत येण्याची परवानगी नाही आहे, परंतु ज्या लोकांचे मुलं नाही आहे ते समितीमध्ये अध्यक्ष उपाध्यक्ष आहे आणि त्यांना पाठबळ देण्यासाठी काही गावातले कार्यकर्ते, उपसरपंच आहे, माजी सरपंच आहे, असे लोक यांना पाठबळ देतात. आणि आम्ही पालक असून आमची स्वतःची, आमचे 2 मुलं आहे माझे बी, इतर आमचे समाज पूर्ण आहे, आमचेच नातेवाईक आहे, आमचे मुलं असून आम्हाला तिथं शाळेत जाण्याची परवानगी नाहीये. आणि आम्हाला शाळेत यायच्या अगोदर आम्हाला इंटिमेशन द्यायचा, यांचं म्हणणं असं आहे. आणि माझ्यावर त्यांनी पोलीस कारवाई केली, मला पोलीस स्टेशनमध्ये बोलवून घेतलंय आणि मला दमदाट्या करू राहिले, हे मला पोलिसांचे धमक्या देऊ राहिले. आम्ही काही निरीक्षक करत असताना इथल्या गावात राजकारणी फोन मारतात, ते असं येतं तसं आहे, यांना बोलायचं, मला बोलण्याचा अधिकार नाही असं यांचं म्हणणं आहे. मी पालक असून मला बोलण्याचा अधिकार नाही, मला पोलिसांचे धमक्या देऊन मला दाबण्याचा प्रयत्न करतात, मला धमक्या देतात हे लोक. आम्हाला जरा याच्यात या मार्गाने आम्हाला जर नाही न्याय भेटला तर आम्ही साखळी उपोषणाला बसणार आहोत.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.